कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यात एक धक्कादायक प्रकार उघडकीला आलाय. सेनापती कापशीतील सहाय्यक शिक्षकावर विद्यार्थिनीशी अश्लील वर्तन आणि लैंगिक छेडछाडीचे गंभीर आरोप झालेत. पालकांच्या तक्रारीनंतर संबंधित शिक्षकावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी होत असून संस्थेनं त्याला तत्काळ निलंबित करत शैक्षणिक सेवेतून कायमस्वरूपी बडतर्फ करण्यात आलंय. या प्रकारामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. कागल तालुक्यातील सेनापती कापशीतील सहाय्यक शिक्षक निसारी अहमद मोहिद्दीन मुल्ला याच्यावर अल्पवयीन विद्यार्थिनीशी अश्लील वर्तन आणि छेडछाडीचे आरोप झालेत. विशेष म्हणजे याच शिक्षकावर मुरगुडमध्येही अशाच स्वरूपाच्या तक्रारी झाल्या होत्या. त्यावेळी कोणतीही कारवाई केली नव्हती. मात्र पुन्हा एकदा त्यानं अशाच प्रकाराची पुनरावृत्ती केल्यानं पालक संतप्त झालेत. शाळेतील मुख्याध्यापक संभाजीराव माने यांच्या माहितीनुसार पालकांच्या तक्रारीनंतर शिक्षक निसारी अहमद मुल्ला यांना दिनांक 1 जुलै 2025 पासून तत्काळ निलंबित करत शैक्षणिक सेवेतून कायमस्वरूपी बडतर्फ करण्यात आले. हे प्रकरण अत्यंत गंभीर असून पोक्सो अंतर्गत अजामीनपात्र फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी शिक्षण प्रसारक मंडळानं केली आहे. या संदर्भात सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी करे आणि पोलीस उपनिरीक्षक अप्पासो पवार यांना पालकांनी थेट निवेदन दिले. या प्रकारामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं असून विद्यार्थिनींच्या सुरक्षेबाबत पालकांमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे.
हॅलो, हां नमस्कार. अहो, ते कापशीत जी हायस्कूलमध्ये काय घटना घडलेली आहे?
हो साहेब, मी चाललो तिकडे. मी कोल्हापूरला बंदोबस्त लावतो.
जावा लगेच, ताबडतोब त्या शिक्षकाला अटक करा. हरामखोर नराधमाला, हा, नराधमाला चांगली शिक्षा द्या.
त्याला पोलीस स्टेशनला यायला. हो साहेब.
ताबडतोबीनं. हा.
हो, ताब्यात घेतलाय सर.
ताब्यात, हा हा, कडक शिक्षा झाली पाहिजे त्याला.